त्याचं एक अतिशय महत्त्वाचं कारण पुन्हा आमची आई. इयत्ता दुसरी शिकलेली बाई, फार तिला काही हे नव्हतं, परंतु तिची उपजत शहाणपण ज्याला आपण म्हणतो विजडम, ट्रॅडिशनल विजडम, हा जबरदस्त. भीक मागायची लाज वाटावी, काम करायची लाज वाटू नये, हा तिने आम्हाला दिलेला मंत्र सगळ्या भावंडांना, आणि ती स्वतः तसंच जगत आली. त्यामुळे कुठल्याही कामाची लाज वाटली नाही, कोणाजवळ काही मागायची लाज वाटली, कोणाजवळ काहीही मागितलं नाही. कोणाजवळ म्हणजे आईवडिलांच्या जवळ सुद्धा आठवीनंतर.
स्वाभिमानाने जगायचं हे ठरवलेलं होतं की सहज झालं?
नाही नाही, आपोआप आपोआप. कारण काय, केव्हा तरी एकदा मी आईला पैसे मागायला गेले कुठल्या तरी याला जायला, काहीतरी आणायचं होतं शाळेत. आई म्हणली पैसे नाही आहेत, ते काय असेल ते तुमचं तुम्ही बघा. तेव्हापासून आईजवळ एकही पैसा मागितला नाही.
बहुधा आईने ओळखलं की आपले मूल तिरकच आहे. <laughs>
त्यामुळे हा खडूसपणा जर असेल तर हा असा खडूसपणा आहे माझ्याकडे आणि तो आजतागायत. म्हणून मला संत साहित्यही जवळचं वाटलं, कारण आमच्या वारकरी संतांनी हे शिकवलं.
वैचारिकरित्या.
ते काल परवा मी वारीवरच्या एका मुलाखतीत सांगितलं, आमच्या तुकाराम बाबांनी सांगितलं की भीक मागू नका. कबीरदासजींनी सांगितलं भिक्षापात्र अवलंबणे जळो जिणे लाजिरवाणे. आणि आज आपल्याला सगळं हे दे ते दे ते दे, हे स्कॉलरशिप दे, ते अमकं दे, इथली काय मदत दे, तिकडची मदत घे वगैरे असं सगळेजण करतायत. लहानपणापासून म्हातारपणापर्यंत सगळ्यांनी आम्हाला फुकट काहीतरी द्यावं आणि मदत करावी अशी. मग ते लाडके बहीण भाऊ वगैरे ते, मग तुम्ही जर एकदा भीकच मागायला लागलात तर मग भीक देणारे पण असे असतात आणि तुमचे गैरफायदे घेणारे. तू जे विचारलं की तुम्ही एवढ्या हिंडत आलात आणि हे करत आलात ते का, हा खडूसपणा होता म्हणून. की कोणाकडे काही मागायचं नाही. आणि तुम्ही जर तुमच्या विचारावर आणि आचारावर खंबीर असाल तर तुमचं कोणीही काही वाकडं करू शकत नाही.